घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 30 मेच्या जबरदस्त भागामध्ये फायनली ऐश्वर्याचा पर्दाफाश झालेला आहे. स्वप्नात नाही तर सत्यात ऐश्वर्याचा पर्दाफाश होत सुमित्राने थोबाड फोडत आता इकडे ऋषिकेशने पोलिसांच्या ताब्यात द्यायची धमकी दिल्यावरती नक्की काय घडलंय, अजून एका सत्यातून दुसरं सत्य कसं समोर आले पाहूया. इकडे चिडलेली मालती सांगत असते, तोंड वरती करून काय बोलतीयस, सांग, अख्ख्या जगाला सांग काय केलंयस हे सगळं. हे तुम्ही दोघांनी मिळून आता जे काही केलंयत ना हे सगळं सगळं अख्ख्या जगासमोर सांग. त्यावरती मग आता सांगायला लागतो इकडे विक्रांत, शरू सांग हे सगळं खोटं आहे ना, शरू हे असं नाही आहे ना? यावरती शर्वरी मान खाली घालून उभी असते. त्यावरती मग आता मालती म्हणते, ती काय सांगेल, मी सांगते ना तुला, तुला माझ्यावरती विश्वास नाही आहे का? हे सगळं शरूनेच केलेलं आहे, बोल ना शर्वरी. यावरती शर्वरी होकारार्थी मान हलवते आणि त्याच वेळेला विक्रांतला जबरदस्त धक्का बसतो आणि विक्रांत या सगळ्यामध्ये आता एकदम गडबडतो. शर्वरी सांगत असते, विक्रांत ऐक ना, माझं म्हणणं तरी ऐकून घे. पण विक्रांत काही ऐकण्याच्या मूडमध्ये नसतो. तो आता शर्वरीला म्हणतो, इतका मोठा माझ्यासोबत तू धोका केलास, असं म्हणत तो या धक्क्यातून अजूनही सावरलेला नसतो. त्याच वेळेला शर्वरी काही बोलणार, त्यावरती आता इकडे मालती सांगते, नानासाहेब बघा, या सगळ्यामध्ये तुमची जानकीसुद्धा सामील आहे. तुमच्या जानकीने तरी तुम्हाला सांगितलं का? जानकीसुद्धा या सगळ्यामध्ये सामील होती. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच बायकोचा बैल सारंग की नाना, तुम्हाला तर जानकी वहिनीवरती खूप विश्वास आहे ना, मग आता जानकी वहिनीने हे सगळं केलंय याचा जाब विचारा की तिला. यावरती मग आता सुमित्रा सांगायला लागते, जेऊ दे जानकीला, मी तर विचारणारच आहे तिला जाब, पण शरू तू जे केलंस ते चुकीचं केलंस. यावरती मालती म्हणते, नानासाहेब तुमचे संस्कार, तुमची अब्रू ही सगळी या मुलीने धुळीला मिळवलेली आहे. सगळंच वातावरण घरातलं अचानकपणे बदललेलं असतं आणि सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो आणि या धक्क्यातून सावरण्यासाठी जो तो आता आपल्या मनाला समजवत असतो. सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो विक्रांतला. विक्रांतचं शर्वरीवरती मनापासून प्रेम असतं आणि त्याच्यातच शरूला मूल नाही झालं तरी चालेल, पण शर्वरीवरती प्रेम त्याचं कमी नसतं. पण तिने केलेली फसवणूक, तिने केलेला हा मोठा अपराध, यामुळे तो पुरता खच्चीकरण त्याचं झालेलं असतं. मग आता इकडे शर्वरी नानांकडे येते, नाना ऐका ना, माझा हेतू फसवण्याचा नव्हता, मी फक्त असं म्हणत शर्वरी आपली बाजू सगळ्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. पण त्याच वेळेला इकडे आता सुमित्राकडे ते येते आणि सुमित्राला सांगायला लागते, आई ऐक ना, ऐक ना आई, माझा असा काही खरंच उद्देश नव्हता, तू माझी बाजू ऐकून घे ना. यावरती सुमित्रा खाटकन एक थोबाडीत देते आणि अजिबात मला तुझी बाजू ऐकायची नाहीये, इतकं सगळं खोटेपणा करून आता तू या सगळ्यामध्ये अजूनही अजूनही मला आता तुझी बाजू समजावून सांगतेस, मला तुझी बाजू अजिबात ऐकायची नाहीये, असं म्हणत ती चांगलीच चिडते आणि खाडकन आता तिच्या एक मुस्काटीत ठेवून देते आणि सांगते, खबरदार खबरदार जर या सगळ्यामध्ये आता मला आई म्हटलीस तर, तू जे काही वागलेस ना त्यामुळे माझं मन दुखावलंय, तू कृत्य करायची आणि आई म्हणून चार चौघामध्ये मला मान खाली घालायला लागत आहे आणि याचं तुला काहीही वाटत नसेल, पण मला याची खूप लाज वाटते आहे.
शर्वरी हात जोडून आई मी खरंच चुकले, आई मी खरंच चुकले असं म्हणत आपल्या पापाची शिक्षा भोगतच असते आणि त्याची माफी पण मागत असते. पण कुणीही यावेळेला तिला माफ करायला काही तयार नसतं, कुणीही या सगळ्यामध्ये तिची साथ द्यायला तयार नसतं. त्यानंतर मग आता इकडे ऐश्वर्या मुद्दाम आगीत तेल ओतण्यासाठी म्हणते, मला अजूनही कळत नाही, पण शरुवंश चुकल्या, पण जानकी वहिनी तर समजूतदार आहेत ना, त्यांना समजत नाही का की त्यांनी या सगळ्यामध्ये ही चूक करायला नको होती? शरुवंश चुकल्या तर चुकल्या, पण जानकी वहिनींनी आपल्याला विश्वासात घेत ही गोष्ट सांगायला पाहिजे होती. आजी तिची री ओढते, बरोबर आहे. मला असं वाटते ही जे काही बोलते आहे ना ऐश्वर्या, ते अगदी परफेक्ट आहे. जानकीने आपल्या सगळ्यांना सांगायला पाहिजे होतं जे काही आहे ते. ती कशी काय चुकली, तिला हे सगळं करण्याची काय गरज, असं म्हणत असताना आता इकडे मालती म्हणते, हे तुमचे सगळे आहेत ना, हे तुमच्याकडे ठेवा. आता मला या घरामधून तुमच्या मुलीला न्यायचीच नाहीये. या खोटारड्या मुलीला माझ्या विक्रांतच्या आयुष्यात नेण्यापेक्षा मी माझ्या विक्रांतला आयुष्यभर कुवारा घरामध्ये बसवेन, पण तुमच्या मुलीला मी मात्र माझ्या घरामध्ये सून बनून आत्ता अजिबात नेऊ इच्छित नाहीये. बस झालं, आता या सगळ्यामध्ये हिला इथेच राहू दे, असं म्हटल्यावरती आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो. आत्तापर्यंत तिला समजवण्यासाठी सगळेच जण प्रयत्न करत असतात, पण कोणत्याही बाबतीत ती काही ऐकायला मालती तयार नसते आणि तुमच्या मुलीचा आणि माझ्या घरचा संबंध पूर्णपणे संपला असं म्हणायला लागते. शर्वरी माफी मागायला लागते, असं करू नका आई, मी चुकले. यावरती मग आता ती सांगते, मला एक संधी द्या, पण त्यावरती मालती काहीही ऐकायला तयार नसते. तुमच्या खोटारड्यांचं मला काही ऐकायचं नाही, चल विक्रांत आत्ताच्या आत्ता इथून निघ म्हटलं ना, असं म्हणत ती आता विक्रांतला जायला सांगत असते. पण त्याच वेळेला जानकी म्हणते थांबा, आणि जानकीने ड्रामॅटिकली एंट्री करत त्या आता मुली ज्योतिकाला सगळ्यांच्या समोर आणलेलं असतं. ज्योतिकाला पाहिल्यावरती ऐश्वर्याचे चांगलेच धाबे दणाणतात आणि ती विचार करायला लागते, अरे देवा, म्हणजे आता ही कुठून आली, ही जानकी हिला घेऊन आली म्हणजे झालं, सगळं कल्याण झालं. आणि त्यावरती जानकी सांगते, थांबा, खरी दोषी कोण आहे? दोष शरुवंशांचा नाहीये, खरी दोषी कोण आहे हे बघा. यावरती सुमित्रा म्हणते, जानकी अगं काय आहे हे सगळं? यावरती जानकी सांगते, ही प्रेग्नेंट नाहीये, ही खोटारडी आहे. हिने शरुवंशांना खोटारडेपणाने फसवलं आणि तुमचं बाळ देईन म्हणून सांगितलं. नाही प्रेग्नेंट आहे, नाही कोणतंही बाळ देणार होती, ही फक्त हे सगळं पैशासाठी करत होती. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळ्यांना धक्का बसतो. सगळ्यात जास्त धक्का बसतो तो म्हणजे ऐश्वर्याला. अरे देवा, ही कुठून इकडून आली, हिला इकडे यायची काय गरज पडली? नाही नाही, झालं, सगळं कल्याणच झालं असा विचार करत ती आता पूर्णपणे गडबडलेली असते. आणि त्याच वेळेला मग आता इकडे मालती म्हणते, खोटारड्यांच्या पंक्तीमधली तू मोठी सरताज आलीस का? तू काय सांगणार हिचा खोटारडेपणा? अगं तू सुद्धा या सगळ्यामध्ये आता खोटारडीच आहेस ना, तूच आमच्यापासून खूप मोठं सत्य लपवून ठेवलंस ना. आणि त्या मुलीबद्दल काय सांगते? अगं तिने बाळ देण्याचं खोटं बोलली, पण तुम्ही बाळ विकत घेण्याचं आमच्यापासून लपवलंतच ना. आणि कुणाचं तरी पाप आणून आमच्या माथी मारण्याचं तुम्ही सुद्धा खोटं केलंतच ना. मग तिच्या खोटेपणाच्या बाता आम्हाला काय सांगतेस? तिचा खोटेपणा तू आम्हाला काय सांगतेस? ते खोटं बाळ आमच्याच माथी मारणार होतीस ना. यावर जानकी म्हणते, कुठचं बाळ, काय बाळ? मुळातच ही प्रेग्नेंट नाही आहे आणि हे हिने कुणाच्या सांगण्यावरून केलेलं आहे हे सगळं सगळं आता इकडे मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यांच्या समोर आता मी हे सत्य आणल्याशिवाय गप्प काही बसणार नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सगळं सगळं सांगायला लागते आणि सांगता सांगता या सगळ्यामध्ये आता ती पूर्णपणे सगळी हिस्ट्री उलगडत असते. त्याच वेळेला मग आता जानकी सांगते, बोल ज्योती. यावरती आता इकडे मालती म्हणते, हे बघ, हे तुझे थोतांड आहेत ना, ही तुमची थोतांड तुमच्याकडेच ठेवा. मला तुमच्यामध्ये ऐकण्यामध्ये बिलकुल इंटरेस्ट नाही आहे. माझी फसवणूक तू आणि शरूने केले, या मुलीशी माझा काय संबंध? यावरती जानकी म्हणते, आहे, हिने शरुवंसांना आशा दाखवली. शरुवंसांना आशा दाखवून तिने आता त्यांचं मूल, आपलं मूल त्यांना देण्याची त्यांना आता एक प्रकारची लालसा दाखवली आणि त्यानंतर हे सगळं घडलेलं आहे. मालती म्हणते, अच्छा, म्हणजे हीच ती ज्योतिका या चिठ्ठीत लिहिलेली. यावरती जानकी म्हणते, हो, हीच ती ज्योतिका आणि याच ज्योतिकाने हे सगळं केलेलं आहे. त्यावरती मग आता इकडे मालती सांगायला लागते, मला न काही आता ऐकायचंच नाही आहे, मला सगळं ह्या चिठ्ठीतून समजलेलं आहे. यावर जानकी म्हणते, जे चिठ्ठीत तुम्हाला समजलं नाही ते सत्य आज मी तुम्हाला सांगणार आहे. शर्वरीवंश, मी तुम्हाला सांगत होते की ही तुम्हाला फसवती आहे, आपल्याकडून फक्त पैसे काढून घेण्यासाठी ही सगळं करते आहे, पण तुम्ही माझी बाजू काही ऐकून घेतली नाहीत. तुम्ही हिला हिला हिच्या म्हणण्याला भुललात, हिच्या बोलण्याला भुललात आणि हिच्यावरती विश्वास ठेवलात. पण हिने आपल्याला फसवण्याची एकही संधी सोडलेली नाही आहे. ही तुम्हाला फसवत होती आणि आता ही हे सगळं कुणाच्या सांगण्यावरून करत होती हे मी तुम्हाला सांगणार आहे. शर्वरीला जबरदस्त धक्का बसतो जानकी वहिनीचं न ऐकल्याबद्दल. तिला आता आपल्या स्वतःवरतीच लाज वाटायला लागते की काय हे सगळं आपण केलं, आपण या सगळ्यामध्ये आता का असं वागलो. शर्वरीला स्वतःचीच लाज वाटायला लागते आणि ती आता जानकी काय सांगते याच्याकडे पाहायला लागते. त्यावरती जानकी सांगते, मालती काकू ऐका, त्या दिवशी कोणत्या सगळ्याच आशा संपल्या होत्या, म्हणून या सगळ्यामध्ये मी शर्वरी वंसांना देवळात घेऊन गेले होते. ज्या वेळेला शर्वरी वंसांना मी देवळात घेऊन गेले, आता हे सगळं सांगत असताना शर्वरीला चक्कर यायला लागते. शर्वरी मटकन खाली बसते. जानकी तिला समजवायला लागते, शरुवंश तुम्ही ठीक आहात ना? तोपर्यंत ही संधी साधत आता ऐश्वर्या विचार करते, नाही नाही, आत्ता जर का मी इथे थांबले तर मला या सगळ्यामध्ये ही जानकी बरोबर ट्रॅप करेल आणि मला मला सध्या तरी हिच्या हातून पकडून जायचं नाही आहे. मला इथून सगळं पहिलं बाहेर पडायला पाहिजे, कारण ही ज्योतिका तिच्या अंगाशी आल्यावरती माझ्यापर्यंत पोहोचायला वेळ नाही लावणार.
आणि मला या ट्रॅकमध्ये सगळे अडकवून टाकेल आणि त्यामुळे मी इथून पळालेलं बरं. म्हणून ती तिकडून पळून जाते. सगळेजण शर्वरीची काळजी घ्यायला लागतात. शर्वरी रडत असते. सॉरी वहिनी, मी तुझं ऐकायला पाहिजे होतं, असं म्हणत ती रडत असताना मग आता इकडे नाना सांगतात, जानकी हा काय प्रकार आहे, नक्की काय घडलंय, तू आम्हाला सविस्तर सांगशील का? यावरती जानकी सांगते, हो नाना, मी सविस्तर सगळा प्रकार तुम्हाला सांगते. त्या दिवशी सगळ्याच आशा आकांक्षा संपल्या होत्या आणि म्हणूनच मी आता शरुवंसंना घेऊन गेले होते देवळामध्ये. देवळामध्ये ज्या वेळेला आम्ही आता गेलो होतो त्याच वेळेला देवळामध्ये जेव्हा आम्ही गेलो त्यावेळेला ही ज्योतिका तिथे रडत होती. ज्योतिका रडत होती आणि त्याच वेळेला आता इकडे आम्ही तिला विचारलं असता ती सांगायला लागली की माझं पोटामध्ये बाळ आहे आणि माझा नवरा म्हणजे माझाच बॉयफ्रेंड मला सोडून गेलेला आहे आणि त्यामुळे मला आता जीव नकोसा झालेला आहे आणि म्हणून मी माझा जीव देते आहे. मग त्याच वेळेला शरुवंश तिला म्हणाल्या की तू तुझं बाळ जर का या सगळ्यामध्ये तुला नको आहे तर तू तुझं बाळ मला दे ना, मी या सगळ्यामध्ये तुझ्या बाळाचा सांभाळ करेन. मला बाळ नाही आहे, तुला बाळाला सांभाळायचं नाही आहे, त्यामुळे काळजी करू नकोस, तुझ्या बाळाचं उत्तम संगोपन मी करेन. आणि शरुवंशांनी या सगळ्यामध्ये आता तिच्यामध्ये बाळाची आपली आस पूर्ण करायचं ठरवलं. आणि हिने पण मग सांगितलं, ठीक आहे, मी तुम्हाला बाळ देते, पण मला वेळोवेळी लागणारे पैसे किंवा मला या सगळ्यामध्ये आता माझ्या लाईफस्टाईलसाठी लागणारे पैसे तुम्ही मला द्या. पण त्यावरती हिची हाव काही थांबली नाही, ही पैशावरती पैसे मागत गेली आणि त्याच वेळेला मला डाऊट आला. म्हणूनच मी ऋषिकेशच्या मदतीने हिला ट्रॅप करण्याचा प्रयत्न केला आणि हिला पकडण्याचा प्रयत्न केला आणि त्याच वेळेला ही प्रेग्नंट नसून फक्त पैशासाठी हे सगळं करते हे सत्य आमच्या समोर आलं. मला सुद्धा आधी हे काहीच माहिती नव्हतं, असं म्हणत मग मात्र जानकी सगळी कहाणी सांगायला लागते. आणि या सगळ्यामध्ये एकट्या शरुवंशांचा दोष नाही आहे, दोष समाजाचा आहे, दोष सगळ्यांचा आहे. यावरती मालती म्हणते, अच्छा, म्हणजे आता तू शरूचं खाफर आमच्या माथी बोलणार तर? यावरती जानकी म्हणते, बिलकुल नाही. मुळातच कसं आहे ना, मूल होत नाही बाईला म्हणून आता फक्त दोष हा बाईलाच दिला जातो, पुरुषाला कोणत्याही प्रकारचा दोष सुद्धा दिला जात नाहीये. आणि या सगळ्यामध्ये आता आपल्याला गरजेसाठी काय लागतं तर अन्न वस्त्र निवारा. अन्न वस्त्र निवारा या आपल्या बेसिक गरजा आहेत, पण त्याचसोबत चौथी गरजसुद्धा आहे, ती म्हणजे आशा. आता प्रत्येक गोष्टीची आशा असते आणि ती जर का आशा संपून गेली ना तर या सगळ्यामध्ये आता माणूस पूर्णपणे निकामी होतो. आता शरुवंशांना बाळ होत नाहीये, त्यामुळे मालती काकू त्यांना दरवेळेला घालून पडून बोलायच्या, दरवेळेला त्यांच्याशी चुकीचं वागायच्या, प्रत्येक वेळेला त्यांचा अपमान करायच्या. मग त्यांच्या जगण्याची एकच आशा होती की मला एकतरी बाळ मिळावं किंवा मला एकतरी बाळ व्हावं जिथे मी सन्मानाने वावरू शकेन. आता कसं असतं, प्रत्येक बाईकडून अपेक्षा ठेवली जाते आणि तशीच सरुवंशांकडून बाळ व्हावं ही अपेक्षा ठेवणं गैर नाही आहे, पण या सगळ्यामध्ये त्यांना प्रेशराईज करणं हे मात्र नक्कीच गैर आहे. आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये मला असं वाटतंय की त्यांना आपण समजून घ्यायला पाहिजे. मग त्यांनी त्यांची आशा कशात पूर्ण केली? तर त्यांनी त्यांची आशा पूर्ण केली ती म्हणजे या बाळामध्ये, ज्योतिकाच्या बाळामध्ये त्यांनी त्यांची आशा पूर्ण केली आणि म्हणून त्यांनी ज्योतिकाच्या बाळाला आपलंसं करण्याचा निर्णय घेतला. पण या सगळ्यामध्ये ज्योतिका फसवी निघाली आणि मी त्यांना समजवून सांगत सुद्धा होते, पण हे त्यांनी ऐकलं नाही, कारण त्यांना फक्त आणि फक्त आशा होती ती बाळाची. कारण आपल्या इथे अजूनही बाळ नाही झालं तर बाईलाच दोष दिला जातो. बरं, पहिली मुलगी झाली तरी दुसरा मुलगा होण्यासाठी तिला प्रेशराईज केलं जातं. हे सगळं कुणासाठी, कशासाठी? तर फक्त एका बाळासाठी. बाईला तिचं अस्तित्व फक्त हे एका बाळामुळेच सिद्ध करता येतं का? बाळ असेल तरच बाईचं अस्तित्व सिद्ध होतं का? असं आहे का? यावरती मालती चिडते आणि तू या सगळ्यामध्ये आता मलाच दोष देत आहेस का? काहीही झालं तरी तुमची शरू चुकले, तुमची शरू चुकून या सगळ्यामध्ये आता तिने मोठा घोटाळा केलाय, पण तरीसुद्धा तू मलाच दोष देणार का जानकी? जानकी म्हणते, मी कुणालाही दोष देत नाहीये, पण यामध्ये शर्वरी वंसनचे तरी काय दोष होता? शर्वरी वंसनचा या सगळ्यामध्ये काही दोष नसताना त्यांना किती काही भोगायला लागलं. प्रत्येक वेळेला आता इकडे आपल्या समाजामध्ये मूल होत नाही म्हणून कोणत्याही शुभ कार्यात मूल न होणाऱ्या बाईला बोलवलं जात नाही आणि तिचे आता इतका मोठा अपमान केला जातो. आणि त्यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच जानकी, आणि पुरुषाला पुरुषाला न्याय वेगळा असतो. मग अशाच गोष्टींचा फायदा आता ही अशी लोकं घेतात आणि आता शर्वरी वंसांसारख्या भोळ्या माणसांना फसवतात. आणि या सगळ्यामध्ये शर्वरी वंसांच्या बरोबरीने दोष जर कुणाचा असेल तर तो दोष आपलासुद्धा आहे. असं म्हटल्यावर ती मालती आता चिडून पेटून उठते आणि ती सांगायला लागते, हे बघ, तुम्ही केलेलं पाप हे माझ्या माथी मारू नका हा. तुम्ही दोघीजणी जितकं काही खोटं बोललात ना ते खोटं मला आता कळालेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे तुम्ही माझ्याशी खोटं बोलून माझ्यावरती डाव उलटवण्याचा प्रयत्न करू नका. त्यावरती जानकी म्हणते, आम्ही चुकलोय, मला माहिती आहे आम्ही खूप मोठी चूक केली, मी माझी चूक अमान्य करतच नाही आहे, पण ही चूक करण्यासाठी भाग कुणी पाडलं तर शर्वरी वंसनवरती असलेलं प्रेशर. आणि त्यावरती आता इकडे शर्वरी वंसनवरती असलेलं प्रेशर, त्यावरती त्यांनी आता जे रिॲक्ट केलं ती त्यांची हे होती, पण तुम्ही जे रिॲक्ट केलं ती तुमची चुकी होती. असं म्हणत जानकी मालतीला आता इकडे आपली चुकी दाखवून देण्यासाठी प्रयत्न करत असते, पण मालती या सगळ्यामध्ये काही ऐकायला तयार नसते आणि जानकी आपली बाजू समजवत असते आणि ती सांगते, एक स्त्री आपलं आई पण शोधत असते, मग ती आपल्या आईमध्ये असेल, आपली जाऊ असेल, आपली नणंद असेल, आपली सासू असेल, या सगळ्यामध्ये आपलं आई पण शोधण्याचा ती प्रयत्न करत असते. आणि ते आई पण जपताना आपण तिला जर का समजून नाही घेतलं तर तिला कोण समजून घेणार आहे? आपणच तिला समजून घ्यायला पाहिजे. त्यामुळे चूक कुणाची आहे तर एकट्या शरुवंशांची बिलकुल नाही, चूक असेल तर ती आपली सगळ्यांची आहे. आपण सगळ्यांनी त्यांना हा निर्णय घेण्यासाठी भाग पाडलेला आहे.
असं म्हणत ती विक्रांतकडे सुद्धा पाहते आणि आत्तापर्यंत चिडलेला विक्रांत अचानकपणे नॉर्मल होतो आणि त्याला कळतं जानकी वहिनी जे काही बोलत आहे ते खरं आहे. आणि त्यामुळे मग आता इकडे विक्रांत या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता शरूच्या बाजूने होतो आणि आता शर्वरीच्या बाजूने असलेल्या विक्रांतला जानकी समजावून सांगते. तोपर्यंत शर्वरीला हात धरत जानकी सांगते, शरुवंश काळजी करू नका, मी तुमच्यासोबत आहे. आज अख्खं जग तुमच्या विरोधात असलं ना तरीसुद्धा मी तुमच्यासोबत आहे आणि या सगळ्यामध्ये मी तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही आहे. जो काही तुमच्यासोबत अन्याय झालाय त्या अन्यायाला मी वाचा फोडणार आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही, असं म्हणत तिने आता या सगळ्यामध्ये शरूला धीर दिलेला असतो. आणि त्याच वेळेला ऐश्वर्या बाहेर येते आणि ही ज्योतिका कडमडायला इकडे का आलेली आहे, ही मला पूर्णपणे या ट्रॅपमध्ये अडकणार असा विचार करत ती आता कोणाला तरी फोन लावते. ऐक, माझं खूप महत्त्वाचं काम आहे, मी या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकलेली आहे, मला इथून बाहेर पडायचं काम तुझं आहे, मी जसं सांगेन तसं कर, ही ज्योतिका इकडे आलेली आहे, तू ताबडतोब, असं म्हणत ती आता समोर जी कोणी XYZ व्यक्ती असते तिला आपला प्लॅन समजावून सांगते आणि या प्लॅननुसार आपल्याला कसं वाचता येईल या संदर्भात ती आता त्याची मदत घेते. पण तिला माहीत नसतं जानकीने ऑलरेडी प्लॅन करून आता तिला अडकवण्याचं ठरवलेलं असतं. त्यानंतर मग आता इकडे चिडलेली मालती म्हणते, हे ना मला काही तुमचं ऐकायची गरज नाही आहे, शर्वरी चुकली, तू चुकली, माझ्या मुलाला ती मूल देऊ शकत नाही आहे, आता मी शरूला कुठेही घेऊन जाणार नाही. त्यातच तिने खोटं बोललेली आहे, खोटं बोलून या सगळ्यामध्ये तिने खूप मोठा गुन्हा केलाय. तुमच्या खोटारड्या मुलीला तुम्ही तुमच्याकडेच ठेवा, आमच्याकडे पाठवण्याची काही गरज नाही आहे, कारण या खोटारड्या मुलीला आम्ही एक्सेप्ट करणार नाही आहे. चल विक्रांत, आत्ताच्या आत्ता इथून निघून जाऊया, शरूला न्यायची काही गरज नाही, असं म्हणत चिडलेली मालती रागाच्या भरात नको नको ते सगळं बोलत असते आणि शर्वरीला घरी न्यायला तयार नसते. त्याच वेळेला जानकी तिला समजावते, पण मालती हात दाखवते आणि पहिल्यांदा सगळ्यात पहिले या या नतद्रष्ट मुलीला म्हणजे ज्योतिकाला हिला पोलिसांच्या ताब्यात द्या, त्याशिवाय माझ्या जीवाला चैन पडणार नाहीये, हिला पोलिसांच्या ताब्यात द्या आणि पोलिसांना हिला चांगले फटके द्यायला सांगा. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच ऋषिकेश, थांबा मालती काकू, सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे की आपण हिला पोलिसांच्या ताब्यात द्यायच्या आधी नक्की हे तिने कुणाच्या सांगण्यावरून केलेलं आहे हे सगळं जाणून घेऊया, मग तिला देऊया हवे असेल तर पोलिसात, किंवा तिला एक संधी देऊया सगळं खरं खरं बोलण्याची. ती जर का खरं बोलली तर आपण तिला आता पोलिसात न देता माफ करू, पण हे कुणाच्या सांगण्यावरून केलंय हे जोपर्यंत आपल्याला समजत नाही आपण तिला पोलिसांच्या ताब्यात नाही द्यायचं.
मग आता इकडे जानकी म्हणते, बोल, हे सगळं तू कुणाच्या सांगण्यावरून केलंस? लवकरात लवकर सांगतेस की नाही सांगत? पटकन बोल, तू कुणाच्या सांगण्यावरून केलंस हे सगळं? असं म्हटल्यावरती मग आता ज्योतिका काहीच बोलत नाही, ती हात जोडायला लागते. त्यावर जानकी म्हणते, ठीक आहे, तुम्ही एक काम करा, आत्ताच्या आत्ता पोलिसांना कॉल करा. पोलिसांना कॉल करून ताबडतोब हिला पोलिसांच्या ताब्यात द्या. मग ज्योतिका वटणीवरती येते आणि सॉरी सॉरी, खरंच मला माफ करा, मी हे सगळं ना मी सगळं पुन्हा कबूल करायला तयार आहे. मी हे कुणाच्या सांगण्यावरून केलं हे मी सांगते. आणि त्यावरती जानकी म्हणते, बोल पटकन. मग आता ती ऐश्वर्याकडे पाहायला लागते आणि मी हे सगळं असं म्हणायला लागते. आता ती ऐश्वर्याचं नाव सत्यामध्ये घेणार की पुन्हा काही गौडबंगाल करत आता जानकीच या प्रकरणात अडकणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.